आज Gudipadwa आहे, अर्थात हिंदू नववर्ष. या नववर्षाची सुरुवात कुर्ल्यामध्ये शोभायात्रेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कुर्ल्यामध्ये शोभायात्रेची सुरुवात आज सर्वेश्वर मंदिरापासून सुरू झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे नऊ तरुण सर्व कुर्ल्यातील शोभायात्रामध्ये सहभागी झालेले आहेत. आज अ, Gudipadwa आहे, तुम्ही सर्व या शोभायात्रेमध्ये सहभागी झाला, तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
माझ्या मते ते जे म्हणजे कुर्ल्यातलं जे हिंदुत्वाचा विषय आहे, ती पब्लिक म्हणजे जेवढे आपली कुर्ल्याची जनता आहे, कुर्लेकर, ते सगळे एकत्र येऊन जल्लोषात जो उत्सव साजरा केला आहे ना, असाच उत्सव दर म्हणजे कुर्ल्याची शिवजयंती असू दे किंवा आपला Gudipadwa असू दे, हा उत्सव जल्लोषात साजरा करतात सगळेजण.
हम्म. हा. हम्म. तू काय सांगशील, या शोभायात्रेत सहभागी झाला, आज Gudipadwa आहे?
खूप चांगलं वाटलं. अजून लोक यायला पाहिजे. काही काही लोक येत नाही उत्सवाला, ते पण यायला पाहिजे, जसं शिवजयंतीला येतात, जेणेकरून आणखीन आपला सणाबद्दल सगळ्यांना माहिती पडेल.
हम्म.
दर दरवर्षी काही ना काहीतरी थीम राहते. यावर्षी जशी कॅलेंडरची होती, हिंदू कॅलेंडर.
हम्म. हां, नाही, आज आज शोभायात्रेवर तुम्ही सर्व अ, कुर्ल्यातले मुलं सहभागी झालात, एकूण कशा प्रकारचं वातावरण वातावरण होतं, तुम्हाला कसं वाटलं?
खूप आनंदी वातावरण होतं, सगळ्यांमध्ये उत्साह होता.
प्रत्येक वर्षी असा Gudipadwa साजरा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला कुर्ल्यामध्ये?
अजून मोठ्या संख्येत व्हायला पाहिजे, अजून लोक यायला पाहिजे दरवर्षी.
सर्व एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन वर्ष आपण साजरे करत आहोत. त्या त्या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो, कुर्लाकरांकडून सर्व जे मराठी बांधव आहेत त्यांना नवीन वर्षाच्या कुर्लाकरांकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना समृद्धीचं आणि आणि आनंदाचं जावो.
आज काय हा तू नटून सजून आलीस, कसं वाटतंय तुला?
वाटतंय सांग मला.
नीट बस.
नवीन वर्षा आम्ही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सगळेजण सजून धजून आलेलो आहेत, कारण की नवीन वर्षाचं स्वागत हे प्रत्येक वर्षाप्रमाणे नीट आणि जल्लोषातच केलं पाहिजे. आणि मराठी नवीन वर्ष म्हणजे यावेळेस सगळ्यांनाच उत्साहाने आणि आनंदाने सेलिब्रेट करतात सगळेजण. त्यामुळे हिंदू धर्माच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज Gudipadwa आहे. नवीन वर्षाच्या सणामध्ये आम्ही स- आज सगळे सहभागी झालो आहोत आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही कुर्ल्यामध्ये राहतो आणि असा सण साजरा करायला आम्हाला भेटतो.
इथे बघ,
एवढा उत्साहाचा आहे, सगळेजण जमा होतात आणि खरंच खूप आनंद होतो की आम्हाला असा सण साजरा करायला भेटतो.
काय सांग?
दरवर्षी आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. पूर्ण कुर्लेकर एकत्र येतो, पूर्ण कुर्लेकर एकत्र येतो.
अरे समोर बघ.
त्याच उत्साहाने, जोशाने आम्ही कुर्लेकर सर्व शिवजयंती असू दे, Gudipadwa असू दे, कुठलाही सण असू दे, आम्ही एकत्र साजरे करतो आणि आज खूप छान वाटते, पूर्ण सर्व एकत्र जमले, मस्त वाटतं.
ताई, काय सांगाल तुम्ही या शोभायात्रेत? हा, इथे समोर बघा. हा.
मी बोललो महिला कुर्ल्यासाठी जे आता सध्या चाललेलं आहे की Kurla म्हटलं सगळ्यांना हॉरर वाटतो, असं काही नाही आहे.
हम्म.
Kurla कुर्ल्यामध्ये अक्षरशः संस्कृती जपली जाते. संस्कृत अजून म्हणजे म्हणलं ना तर कुर्ल्यामध्ये सगळे सण जपले जातात. महाराष्ट्रीयन माणसं खूप आहेत आणि सगळ्यांनी सेफ फील करतात सगळे कुर्ल्यामध्ये.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही इकडे सगळे गुढीपाडव्याच्या नववर्ष शोभायात्रेमध्ये सामील व्हायला आलोय.
गेल्या सतरा वर्षापासून कुर्ल्यामध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आयोजन केलं जातं. कुर्ल्यातील सर्व मंडळ संस्था एकत्रित येऊन या यात्रेचं आयोजन करत आहेत. यंदाच्या वर्षी हिंदू दिनदर्शिका अशी संकल्पना होती. आपण एक पूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. तसेच आज चार यात्रा निघाल्या आणि त्या प्रत्येक ठिकाणी त्या एकत्र आल्या. कुर्ल्यातील पहिले Govinda Pathak गोरखनाथ सुंदर यांनी राजमाता Ahilyabai Holkar यांची तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त थर लावून त्यांना मानवंदना दिली. तसेच प्रसिद्ध कलाकार Hindustani Bhau देखील आज आले होते. त्यांनी देखील कुर्लेकरांच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
ते बघ समोर.
त्याचबरोबर आपल्या Mumbai चे उप उपनगराचे पालकमंत्री माननीय मंगल प्रभात लोढाजी देखील आज या त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल देखील त्यांचे धन्यवाद. त्यांनी देखील कुर्लेकरांच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत.
तर तुम्ही पाहिलेलं आहे, कुर्ल्यामध्ये आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मोठी शोभायात्रा आयोजित केली होती आणि या शोभायात्रेमध्ये कुर्ल्यातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने आणि हिरिरीने त्यांनी सहभाग घेतला होता. मी Gunwant Danga, D R V News, Mumbai.